मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता इकडे देवीच्या मंदिरामध्ये अहिल्या आलेली असते. अहिल्या त्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आल्यानंतर सुरुवातीला पूजा करून घेते. इकडे देवाला हळदी कुंकू, फुलं, त्याचबरोबर आरती करून घेत असते. गुरुजीसुद्धा तिथेच असतात. आज सगळ्या विधिवत पद्धतीने ही ग्रामदेवतेची पूजा, त्याचबरोबर जे व्रत सांगितलेलं आहे ते व्रतसुद्धा आज इथे करायचं असतं आणि त्यामुळेच अहिल्या इथे आलेली असते. आदित्य आणि प्रीतम हे दोघेजणंसुद्धा अहिल्याबरोबर आलेले असतात. पूजा झाल्यानंतर तिघेही जणं देवाला नमस्कार करतात आणि श्रीकांतला ताबडतोब बरं वाटावं, तो ह्या आजारपणातून बरा व्हावा म्हणून हे तिघेजणंसुद्धा आता प्रार्थना करत असतात. ह्या तिघांची प्रार्थना करून झालेली असते. आता पारू आणि प्रियासुद्धा त्याच मंदिरामध्ये आलेले असतात. आता इकडे प्रियाला पाच घरं भिक्षा मागायची असते आणि पाच घरामध्ये भिक्षा मागितल्यानंतर जी भिक्षा मिळणार त्याच सगळ्या काही अन्नाचा इकडे एक काम करायचं असतं आणि ते म्हणजे की आता जी भिक्षा मिळालेली आहे त्या भिक्षेचा प्रसाद बनवायचा असतो आणि तो प्रसाद बनवून इकडे देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचा असतो. आता प्रिया म्हणत असते, पण मला पारू खूप भीती वाटते ग, मला ह्या सगळ्या गोष्टी करायला जमतील का? त्यावर पारू म्हणत असते, का नाही जमणार आहे तुम्हाला? हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होणार आहेत आणि तुम्हाला सगळं काही करायला जमणार आहे, तुम्हाला काळजी करण्याची काही एक गरज नाही, असं सुद्धा इथे ती बोलत असते. पण तरीसुद्धा मात्र इकडे प्रियाला खूप भीती वाटत असते. आता पारू म्हणत असते, हे बघा, देवी आईचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काही एक गरज नाही. आणि तसंही इकडे तुम्ही आता जे पाच घरं मागणार आहे त्या पाच घरामध्ये भिक्षा मागत असताना तुम्हाला इकडे स्वतःची ओळख लपवून ठेवायची आहे आणि स्वतःची ओळख लपवून ठेवल्यानंतर तुम्हाला ही भिक्षा मागायची आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता प्रिया खूप घाबरलेली असते, पण पारू म्हणत असते, देवी आईचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. ही भिक्षा मागितल्यानंतर इकडे श्रीकांत सरांना नक्की बरं वाटेल आणि ते नक्की बरे होतील असं सुद्धा इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे पारूने प्रियाला हळदी कुंकू लावलेलं असतं आणि हळदी कुंकू लावल्यानंतर प्रिया तिथून निघून गेलेली असते. इकडे आता पारूने तिला सांगितलेलं असतं, का प्रिया मॅडम, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे आता मला श्रीकांत सरांकडे हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे हॉस्पिटलमध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता प्रि पारू तिथून निघून गेलेली असते. इकडे आता प्रिया देवीचं दर्शन, त्याचबरोबर देवीची पूजा ह्या सगळ्या काही गोष्टी गुरुजींच्या हस्ते ती करणार असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी गुरुजींच्या हस्ते करत असताना मात्र आपण पाहतो की जे काही प्रियाने इथे देवीला फुलं, हार, नारळ, ओटी ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या असतात ते गुरुजी आता इकडे देवीला अर्पण करत असतात. आणि गुरुजींनी ते अर्पण केल्यानंतर इकडे आता प्रियाला आशीर्वादसुद्धा देतात. आणि त्याचबरोबर तुझं हे जे काही व्रत करायला आलेली आहेस ते व्रतसुद्धा तुझं व्यवस्थित आता पूर्ण होऊ दे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. त्याचबरोबर प्रिया आता देवीला नमस्कार करते आणि देवीला नमस्कार करून आता पुढची तयारी करण्यासाठी ती तयार झालेली असते. तेव्हा गुरुजी म्हणत असतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या ह्या व्रताला नक्की यश येईल आणि तुम्ही हे केलेलं व्रत नक्की फळाला येईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं सांगण्यात आलेलं असतं. आता हे व्रत करत असताना प्रियाने इथे पायामध्ये काहीही घातलेलं नसतं आणि प्रियाने पायामध्ये काहीही न घातल्यामुळे आता इकडे ती तशीच अनवाणी निघालेली असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता अहिल्यासुद्धा मंदिरामध्ये आलेली असते आणि अहिल्या मंदिरामध्ये आल्यानंतर इकडे आता गुरुजींशी ती बोलत असते. आता गुरुजींशी बोलत असताना गुरुजी सांगत असतात, हे बघा अहिल्या, आज तुमच्याकरिता खूप जास्त महत्त्वाचा दिवस आहे, हे व्रत करणं खूप जास्त गरजेचं आहे. ह्या व्रतामुळे इकडे नक्की श्रीकांत बरा होईल आणि त्याचबरोबर देवीचा सुद्धा आशीर्वाद नक्की श्रीकांतला मिळेल, ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे असं सुद्धा गुरुजी सांगत असतात. आता गुरुजींनी ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्यानंतर आपण पाहतो की अहिल्या आता हे व्रत करण्यासाठी पूर्णतः तयार झालेली असते. अहिल्या हे व्रत करण्यासाठी तयार झाल्यानंतर इकडे मात्र गुरुजी म्हणत असतात, पण अहिल्या एक गोष्ट मात्र नीट लक्षात ठेवा, तुम्हाला हे जे काही व्रत करायचं आहे ते व्रत करत असताना इकडे तुम्ही कोणाचीही मदत घेणार नाही आहात. त्याचबरोबर हे व्रत करत असताना तुम्ही कोणाशी बोलू शकणार नाही आहात. हे व्रत करत असताना तुम्हाला तुमच्या गुडघ्यावरती अनवाणी चालायचं आहे आणि ह्या देवीला ह्या मंदिराभोवती तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे असं सुद्धा आता इकडे जे काही गुरुजी आहेत त्या गुरुजींनी ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याला समजावून सांगितलेल्या असतात. आता अहिल्या म्हणत असते, गुरुजी तुम्ही काळजी करू नका, श्रीकांतसाठी ज्या ज्या गोष्टी मला कराव्या लागणार आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी मी इथे करायला तयार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे श्रीकांतचा जीव वाचणं माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं सुद्धा आता इकडे अहिल्या बोलत असते. तेव्हा गुरुजी म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतेस तू अहिल्या, हेच मला तुझ्याकडून अपेक्षित होतं. अहिल्या म्हणते, गुरुजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी ह्या व्रतामध्ये अजिबात खंड पडू देणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा हे व्रत मी अगदी मनोभावे आणि त्याचबरोबर अगदी मनापासून हे व्रत मी करण्याचा प्रयत्न करेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा गुरुजी म्हणत असता, ठीक आहे, मग आता ह्या व्रताला लगेच सुरुवात करायची आहे. तेव्हा अहिल्या आता लगेच स्वतःच्या गुडघ्यावर बसते, स्वतःच्या गुडघ्यावर बसते आणि देवाला नमस्कार करत असते. हे तर खरं त्यांचं ग्रामदैवत असतं आणि ह्या ग्रामदैवताला आता इकडे ती दंडवत करत असते. दंडवत प्रमा प्रणाम करूनच आता पुढच्या व्रताला सुद्धा ती इथे सुरुवात करत असते. आता मनोमन प्रार्थना करत असते आणि म्हणत असते, आज माझ्यासाठी श्रीकांत वाचणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. श्रीकांतच्या जीवासाठी मी इथे काहीही करू शकते आणि त्याचा जीव वाचण्यासाठी मी कोणतंही व्रत वैकल्य ह्या सगळ्या गोष्टी मी इथे करू शकते, अशी आता इकडे ती प्रार्थना करत असते. आता ही प्रार्थना केल्यानंतर गुडघ्यावर ती चालत असते आणि गुडघ्यावर चालत असताना इकडे मात्र तिला खूप जास्त त्रास होत असतो आणि खाली पायाला चटके बसत असतात. त्याचबरोबर पायाला चटके बसत असताना आपण पाहतो की आदित्यच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तो विचार करत असतो, माझ्या आईला हा किती त्रास सहन करावा लागतोय, माझ्या आईला आज हे सगळं काही कोणामुळे करावं लागतंय, बाबांची तब्येत खराब झाली, हे देवा परमेश्वरा, काही जरी झालं तरीसुद्धा आईच्या ह्या व्रताला तू इथे फळ दे. आणि त्याचबरोबर इकडे आदित्य म्हणत असतो, प्रीतम बघितलंस ना तू आईला किती त्रास होतोय. तेव्हा प्रीतम म्हणतो, आपण आईला ह्या अवस्थेमध्ये नाही पाहू शकत, काही जरी झालं तरीसुद्धा. त्यावर आदित्य म्हणत असतो, पण प्रीतम तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, हे जे व्रत करायला सांगितलेलं आहे ते फक्त आईलाच करायला सांगितलंय आणि गुरुजींनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की काही जरी झालं तरीसुद्धा ह्या व्रतामध्ये आपण आईची कोणीच कसलीच मदत करू शकणार नाही आहोत. तर इकडे आपण पाहतो आता जी काही प्रिया आहे तिला स्वतःची ओळख लपून ठेवायची असते आणि स्वतःची ओळख लपून ठेवूनच पाच घरं तिला भिक्षा मागायची असते. तेव्हा ती पहिल्या घरी जाते आणि म्हणत असते, भिक्षामध्येही भिक्षामध्येही असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की त्या घरातून बाहेर काहीच आवाज येत नाही. तेव्हा पुन्हा ती दुसऱ्या घरी जाते. दुसऱ्या घरी गेल्यानंतर सेम त्याच पद्धतीने होत असतं. दुसऱ्या घरी गेल्यानंतर सुद्धा काहीच आतमधून आवाज येत नाही. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता ती थोडीशी टेन्शनमध्ये येते. त्यानंतर ती पुन्हा तिसऱ्या घरी येते आणि तिसऱ्या घरी आल्यानंतर पुन्हा म्हणत असते, भिक्षामध्येही भिक्षामध्येही. आता असं म्हटल्यानंतर एक मावशी बाहेर येतात आणि तिला शिधा देत असतात. तर इकडे आता एक एक करून ती पुन्हा पाच घरं मागण्याच्या तयारीमध्ये असते. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता श्रीकांतची तब्येत खूपच जास्त खराब होत चाललेली असते. तेव्हा इकडे त्याचं ऑपरेशन लवकरात लवकर करणं हे खूप जास्त गरजेचं असतं आणि म्हणूनच डॉक्टरांचे सुद्धा आता इकडे प्रयत्न सुरू झालेले असतात. आता बाहेर एक कंपाऊंडर येतो आणि बाहेर एक कंपाऊंडर आल्यानंतर अहिल्या किर्लोस्कर कोण आहेत असं विचारण्यात येतं आणि तेव्हाच आपण पाहतो की इकडे कोणीच तिथे नसतं किर्लोस्करांचं, त्यामुळे दुसऱ्याच पेशंटला आवाज देतात. थोडा वेळ जातो तर पारू तिथे येते. आता डॉक्टर बाहेर आलेले असतात तेव्हा धावतच पारू डॉक्टरांकडे येते आणि म्हणत असते, डॉक्टर साहेब काय झालं, श्रीकांत सरची तब्येत कशी आहे, ते बरे तर आहेत ना, त्यांना काही त्रास तर झाला नाही आहे ना? आणि तेव्हा डॉक्टर म्हणत असतात, हे बघा मी काय म्हणतोय ते तुम्ही नीट ऐका, श्रीकांत सरांची तब्येत खूप जास्त खराब होत चाललेली आहे, त्यांचं तातडीनं ऑपरेशन करणं खूप जास्त गरजेचं आहे. अहिल्या किर्लोस्कर ह्यांना ताबडतोब तुम्ही बोलवून घ्या, त्यांचं जर ऑपरेशन नाही केलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो असं डॉक्टरांनी स्पष्टपणे पारूला सांगितलेलं असतं. तेव्हा पारू म्हणत असते, डॉक्टर साहेब तुम्ही असं काय करताय, हे बघा तुम्ही ताबडतोब त्यांचं ऑपरेशनसाठी तुम्ही त्यांना ऑपरेशनला घ्या ना, हे बघा काळजी करू नका, काही जरी झालं तरीसुद्धा त्यांचं ऑपरेशन होणं खूप जास्त गरजेचं आहे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. पण डॉक्टर म्हणतात सॉरी, पण अहिल्या मॅडम आल्याशिवाय आम्ही ऑपरेशनला सुरुवात करू शकत नाही, कारण काही फॉर्म असतात त्या फॉर्मवर इथे सही लागणार आहे. ते फॉर्म कोणते आहेत सर असं विचारल्यानंतर डॉक्टर सांगत असतात तो कन्सल्ट फॉर्म आहे आणि तो फॉर्म असा असतो की आम्ही जर एखाद्या पेशंटचं ऑपरेशन करायला घेतलं, काही प्रॉब्लेम झाला, काही इमर्जन्सी आली, पेशंटच्या शरीराने साथ नाही दिली आणि पेशंटला काही झालं तर त्याला डॉक्टर किंवा हॉस्पिटल जबाबदार नसतं, तर त्यांच्या नातेवाईकांकडून तशी सही घेतलेली असते. तेव्हा पारू धावतच आदित्यला कॉल करते आणि धावतच आदित्यला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, आदित्य सर तुम्ही कुठे आहात, तुम्ही इकडे आत्ता ताबडतोब हॉस्पिटलमध्ये येऊ शकता का, इकडे बाबांची तब्येत खूप जास्त खराब होत चाललेली आहे, प्लीज. ते डॉक्टर आले होते आणि डॉक्टरांनी असं सांगितलंय की त्या कसल्या तरी कन्सल्ट फॉर्मवर सही करायची आहे, त्यामुळे तुमची सही लागणार आहे आणि इकडे दिव्यांना सुद्धा बोलवलं आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, अगं पारू तुला सांगू का, इकडे आईची तब्येत खूप जास्त खराब होते, आईला खूप त्रास होतोय ग, त्यामुळे मला इथेच थांबावं लागेल. तेव्हा हे बघ ना पारू, त्या डॉक्टरांना सांग ना ऑपरेशनला सुरुवात करा म्हणून. त्यावर पारू म्हणत असते, नाही ना, ते इथे ऑपरेशनसाठी तयारच होत नाही आहेत, ते म्हणतायत की ते अहिल्या किर्लोस्कर आल्याशिवाय आम्ही ऑपरेशनला इथे सुरुवातसुद्धा करू शकणार नाही आहोत असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर इकडे आदित्य खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा त्याला तिकडे हॉस्पिटलमध्ये जायचं असतं आणि हॉस्पिटलमध्ये जाऊनच आता इकडे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर आता आपण पाहतो की इकडे आदित्य आलेला असतो. तर आदित्य धावतच येतो आणि म्हणत असतो, आई आई बाबांची तब्येत खूप जास्त खराब होत चाललेली आहे आणि ते लोक इथे बाबांना ऑपरेशनसाठी सुद्धा घेत नाही आहेत. आई काय करायचं मला काहीच कळत नाही, असं इकडे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता इकडे डॉक्टरांनी आई तुला बोलवलेलं आहे आणि ऑपरेशन करणं बाबांचं खूप जास्त गरजेचं आहे असं आदित्य बोलत असतो. तेव्हा लगेच आता इकडे अहिल्या एका पायावर उठायला बघते. तेवढ्यातच गुरुजी बाहेर येतात आणि म्हणत असतात, अहिल्या काय करतेस तू हे? हे बघ, असं जर केलंस तर पूजेमध्ये विघ्न येऊ शकतं आणि तुझ्या जवळच्या प्रियजन व्यक्तीला इथे त्याचा त्रास होऊ शकतो. त्यांच्या जीवाशी तुला खेळायचं आहे का? त्यांचा जीव धोक्यात जाऊ शकतो. हे सगळं काही ऐकल्यानंतर अहिल्याला धक्काच बसतो. त्यामुळे उचललेला पाय मात्र अहिल्या इकडे आहे त्याच ठिकाणी ठेवून देत असते आणि पुन्हा पूजेला इकडे सुरुवात करत असते. तर इकडे आपण पाहतो की आता आदित्यसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आदित्य तेव्हा विचार करतो, मी काय म्हणतो, हे बघ ना, इकडे एक काम कर प्रीतम, आता तिकडे हॉस्पिटलमध्ये तुला जाणं खूप गरजेचं आहे. तू एक काम कर, तू हॉस्पिटलमध्ये जा, इकडे मी आईला सांभाळतो. आणि तेव्हा प्रीतम इथून हॉस्पिटलमध्ये निघालेला असतो. आता पुन्हा अहिल्याची ही प्रदक्षिणा सुरूच असते. इकडे आता पारू बसलेली असते आणि पारूकडे तो कन्सल्ट फॉर्म घेतलेला असतो. आता तो कन्सल्ट फॉर्म पूर्ण इंग्लिशमध्ये असतो, त्यामुळे पारूला काही त्यातलं इंग्लिश फारसं कळत नाही. तिथे दिशा आलेली असते. दिशाला पारू म्हणत असते, दिशा मॅडम बरं झालं तुम्ही आलेला आहात. ते डॉक्टर आले होते आणि त्यांनी हा फॉर्म दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इथे हा फॉर्म तुम्ही वाचा आणि ताबडतोब ह्याच्यावर सही करा. जोपर्यंत आपण ह्या फॉर्मवर सही करत नाही तोपर्यंत बाबांचं ऑपरेशन होणार नाही. प्लीज दिशा मॅडम, या यामध्ये काय लिहिलंय ते तुम्ही एकदा वाचा ना आणि तुम्ही यावर सही करा. त्यावर दिशा म्हणत असते, अगं हे पारू, डोक्यावर पडली आहेस की काय? हे बघ, हे कसला फॉर्म आहे तुला कळतंय का? ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू मला अडकवतेस का? अगं तो म्हातारा जगतो की मरतो त्याला काय होणार आहे? हे बघ, तो मरेल आणि जर त्याला काही झालं तर उगाचच हकनागक तू मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये का अडकवतेस? हे बघ पारू, हा कन्सल्ट फॉर्म आहे. त्या म्हाताऱ्याला काही झालं तर तसाही तो म्हातारा कुठे जिवंत राहणार आहे? हे बघ, असलं काही करू नकोस आणि मला तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात अडकू नकोस, समजलं तुला? असं दिशा आता स्पष्टपणे पारूला सांगत असते. पारूला तर दिशाच्या तोंडून ह्या सगळ्या काही गोष्टी ऐकल्यानंतर तिला तर खूपच मोठा धक्का बसतो. ती विचारसुद्धा करू शकत नाही की दिशा खरंच एवढ्या खालच्या थराला जाऊन बोलू शकते की नाही. ती म्हणत असते, हे बघ, काही जरी झालं ना पारू तरीसुद्धा मला ह्या फॉर्मवर सही करायला लावू नकोस आणि तू सुद्धा ह्या फॉर्मवर सही अजिबात करू नकोस. अगं वेडी आहेस का तू, असं दिशा तिला म्हणत असते. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्या घरातल्या मोठ्या लोकांनी ह्या फॉर्मवरती सही करायला हवी. मग तू कोण लागून गेलीस? तू तू सुद्धा अडकशील आणि मला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकवशील का? पण पारू मात्र तिला काहीच उत्तर देत नाही. फक्त श्रीकांत जास्त दिवस किंवा जास्त वेळ जगणार नाही असं बोलल्यानंतर मात्र ती तिच्यावर ओरडलेली असते. आता दिशाने स्पष्टपणे त्या फॉर्मवरती सही करण्यासाठी नकार दिलेला असतो आणि त्यामुळेच पारू आता तो फॉर्म घेते आणि पारू तो फॉर्म घेऊन ताबडतोब तो वाचायला सुरुवात करते, पण तिला कळत नाही.
तेवढ्यातच आपण पाहतो की आता तिथे नर्स आलेली असते आणि नर्स आल्यानंतर ती म्हणत असते, तुम्हाला आणखी ह्या फॉर्मवर सही करण्यासाठी किती वेळ लागणार आहे? हे बघा, तुम्ही जास्त वेळ घालू नका, ताबडतोब सही करा. जर तुम्ही सही नाही केली तर खूप मोठा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो. हे बघा, तुम्ही अजिबात असं करू नका. मी म्हणते तुम्ही ताबडतोब ह्या सगळ्या फॉर्मवर वगैरे सही करून घ्या, असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा आता ती निघू निघून जाते. तर इकडे आदित्यला पारू फोन करते. आदित्यला पारूने फोन केल्याबरोबर ती म्हणत असते, आदित्य सर, हे बघा ना, नर्स आली होती आणि नर्सने सांगितले की ताबडतोब ह्या फॉर्मवरती सही कर म्हणून, पण मी आता काय करू, मला काहीच कळत नाही. त्यावर आदित्य म्हणतो, हे बघ पारू, काळजी करण्याची काहीच गरज नाही, तो साधा कन्सल्ट फॉर्म आहे आणि तू त्या घरची सून आहेस, तू बाबांची मुलगी आहेस, त्यामुळे तू त्या फॉर्मवर सही करणं हा तुझा अधिकार आहे. तू अजिबात काळजी करू नकोस, तू ताबडतोब तो फॉर्म घे आणि ताबडतोब तो फॉर्म घेऊन त्यावर ताबडतोब तू सही कर. तुला कोणीही काहीही बोलणार नाहीये, मी सांगतो तुला, तू ताबडतोब त्या फॉर्मवरती सही करायला घे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र पारू म्हणत असते, पण आदित्य सर मला खूप भीती वाटते. त्यावर आदित्य म्हणत असतो, पारू कसली भीती आणि कशाची भीती वाटते तुला? अजिबात कसलीही भीती वाटाय वाटून घ्यायची नाही आणि तुला काहीही होणार नाही, समजलं? आता बाबा वाचणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यामुळे तुला त्या फॉर्मवरती सही करावीच लागेल. कर पारू, त्या फॉर्मवरती तू सही कर, घाबरू नको, असं आदित्य बोलल्यानंतर आता मात्र पारू विचार करते, काय करू इकडे आत्ता इकडे जे काही श्रीकांत सर आहेत ते वाचणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यामुळे काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मला ह्या कन्सल्ट फॉर्मवर सही करावीच लागणार आहे. त्यामुळे पारू कसलाच विचार करत नाही आणि कसलाच विचार न करता मात्र तिथे एका चेअरवरती ती बसते आणि ताबडतोब लगेचच आता त्या फॉर्मवरती ती सही करण्याचा प्रयत्न करत असते. आता तेवढ्यातच इकडे दिशा हे सगळं काही करताना तिला पाहत असते. दिशाला तर चक्क खूपच मोठा धक्का बसतो. ती तिला वाकून वाकून पाहण्याचा प्रयत्न करते की ही मुलगी काय करते, ही डोक्यावर तर पडलेली नाही ना, ही अशी कशी वागू शकते, ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करत असते. आता सही करत असताना दिशाने वाकून पाहिलेलं असतं आणि ती म्हणत असते, अगं ये तू काही डोक्यावर पडलीस की काय, कसल्या पेपरवर सह्या करतेस, तुला वेड तर लागलेला नाहीये ना, तू अशी कशी करू शकतेस गं, हे बघ असलं काहीही करू नको, तो कन्सल्ट फॉर्म आहे आणि तू सुद्धा जाशील आणि इतरांना सुद्धा घेऊन जाशील, हे बघ असलं काहीही करू नकोस, सोड तो कन्सल्ट फॉर्म आहे, सोड लवकर, असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता पारूने त्या फॉर्मवर सही केलेली असते. त्या फॉर्मवर सही करून तो लागलीच आता तिथे एक नर्स असते आणि त्या नर्सकडे ती फॉर्म देते आणि म्हणत असते, हे घ्या, मी ह्या फॉर्मवरती सही करून झालेली आहे. आणि त्याचबरोबर नर्स म्हणत असतात, तुम्ही अगदी वेळेमध्ये ह्या फॉर्मवरती सही केलेली आहे, बरं झालं तुम्ही ताबडतोब ह्या फॉर्मवरती सही केली, नाहीतर खरंच खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा झाला असता, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. इकडे आता पारू म्हणत असते, हे बघा दिशा मॅडम, तुम्ही आमच्या घरामध्ये आणि आमच्या नात्यामध्ये बोलण्याचा काही संबंध नाही आहे. मी ह्या घरची मोठी सून आहे आणि मोठी सून असल्याकारणाने मी ह्या घरचे सगळे अधिकार आणि त्याचबरोबर सगळे काही मी इथे ठरवू शकते. आता नर्सकडे तो फॉर्म दिलेला असतो. नर्स म्हणत असते, खरंच आज तुम्ही जे काही केले ना त्यामुळे खरंच आज त्यांचा जीव वाचणार आहे, कारण ह्या फॉर्मवर लवकरात लवकर सही करणं खूप जास्त गरजेचं होतं. आता नर्सकडे फॉर्म दिल्यानंतर पारू मात्र इकडे देवासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, हे परमेश्वरा, ताबडतोब आता इकडे काही श्रीकांत सर आहेत त्यांची ट्रीटमेंट लवकरात लवकर होऊ दे. काही जरी झालं तरीसुद्धा श्रीकांत सरांचा जीव वाचणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, असं सुद्धा इकडे आता पारू बोलत असते आणि प्रम परमेश्वराला प्रार्थना करत असते आणि हात जोडत असते. पण दिशा मात्र तरीसुद्धा गप्प बसत नाही. ती पाठीमागून इथे पारूला म्हणतच असते, पारू हे बघ, तू एक मोलकरीण आहेस आणि तू मोलकरीण असल्याकारणाने तू ज्या काही आत्ता ह्या गोष्टी केल्यास ना त्या गोष्टी अजिबात बरोबर केलेल्या नाही आहेस. तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची? त्यावर आता इकडे पारू चिडते आणि म्हणत असते, तुम्ही खूप जास्त चुकीचा विचार करताय आणि खूप काही गोष्टी इथे बोलण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला आमच्या घरच्यांमध्ये कोणी बोलण्याचा अधिकार दिलाय? तुम्ही कोण समजता कोण स्वतःला? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ह्या घरची सून आहे आणि मी ह्या घरची मोठी सून असल्याकारणाने इथे सगळे अधिकार माझ्याकडे आहेत. त्याचबरोबर इथे कोणाला काय बोलायचं, कुठे कोणता इकडे अधिकार वापरायचा हे सगळं काही मी ठरवणार आहे. त्यामुळे उगाचच बाहेरच्यांनी आमच्या घरामध्ये आणि आमच्या निर्णयामध्ये न बोललेलंच बरं, असं सुद्धा आता इथे पारू बोलत असते. त्याचबरोबर दिशाच्या मात्र नाकाला चांगल्याच मिरच्या झोंबलेल्या असतात. ती विचार करत असते, ही तर एक नंबर खतरनाक निघाली आहे, कारण कानामागून आली आणि त्याचबरोबर तिखट झाली, अगदी त्याच पद्धतीची ही निघाली आहे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा तेवढ्यातच प्रीतम तिथे येतो. आता प्रीतम तिथे आल्याबरोबर ही धावतच प्रीतमकडे जाते आणि म्हणत असते, प्रीतम बरं झालं बरं झालं तू आलेला आहेस. तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? ह्या पारूने ह्या पारूने कन्सल्ट फॉर्मवर सही केलेली आहे. अरे प्रीतम, ही आता श्रीकांतला जर काही झालं तर कोण जिम्मेदार आहे? काय करायचं आता? अरे ही मोलकरीण घरातली मालकीण समजायला लागलेली आहे की काय स्वतःला, तेच मला काही कळत नाही. ही डोक्यावर पडली आहे का प्रीतम, असं सुद्धा दिशा म्हणत असते. त्यावर लगेच आता प्रीतम म्हणत असतो, एक मिनिट दिशा, तुला आमच्या घरच्या लोकांमध्ये बोलण्याचा कोणी अधिकार दिला? तू आमच्या घरातली कोणी नाही आहेस. आमच्या वैयक्तिक नात्यामध्ये तू अजिबात बोलू नको, समजलं तुला? आणि आता मी मंदिरामधून हेच सांगण्यासाठी इथे आलो आहे की पारू, तू त्या कन्सल्ट फॉर्मवर सही कर म्हणून, कळलं तुला? त्यामुळे आमच्या सगळ्यांपासून दोन हात लांबच राहायचं. आम्ही काय करतो काय नाही ह्या सगळ्या गोष्टीशी तुझा काही एक संबंध नाही. तेव्हा दिशा तर आता पूर्ण दिशाचा माजच उतरलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे प्रीतम धावतच आता पारूकडे जातो आणि तो म्हणत असतो, हे बघ पारू, अजिबात काळजी करू नकोस. तू आता जे काही केलेलं आहेस ना ते अगदी बरोबर आणि योग्य केलेलं आहेस. बरं झालं तू त्या कन्सर्ट फॉर्मवर सही केलीस. आणि तेव्हा पारू म्हणत असते, हो प्रीतम सर, कारण सही केली आणि तेव्हा त्या लोकांनी इकडे आता त्यांना म्हणजेच बाबांना ऑपरेशनसाठी घेऊन गेले.
पण देवी आई कशा आहेत? त्यावर प्रीतम म्हणत असतो, आईची तब्येत खूप खराब होत चाललेली आहे, आई प्रदक्षिणा करतच आहे पण आईला त्रास होत आहे. आधी ते तिथेच दादा तिथेच थांबलेला आहे. त्यावर पारू म्हणत असते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील, काही जरी झालं तरी सुद्धा इथे श्रीकांत सरांना काहीही होणार नाही असा पारूचा विश्वास असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.